मित्र हो नमस्कार, मी विजय. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातल्या आरोपींवरती आता कुठेतरी कारवाईचा भडगा उडाला. महाराष्ट्रातल्या आतापर्यंतच्या घडलेल्या घटनांमध्ये सगळ्यात क्रूर घटना होती ही हत्या, सगळ्यात क्रूर हत्या होती. त्याच्यामुळं या हत्येतील या सगळ्या आरोपींना, जवळजवळ आठ आरोपींना महाराष्ट्र सरकारतर्फे किंवा महाराष्ट्र गृह खात्यातर्फे यांच्यावरती मोक्का म्हणजेच मकोका त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आठही आरोपी हे आता मोक्का अंतर्गत कायद्याखाली महाराष्ट्रामध्ये त्यांच्या त्यांच्यावरती केसेस आणि कोर्टात चालणार. आता विषय महत्त्वाचा समजून घ्या मित्रांनो, याच्यामध्ये एक मात्र फट अशी राहिली की यातल्या आठही आरोपींना मोक्का कायदा लागला, परंतु ज्या व्यक्तीला खरं लागणं गरजेचं होतं किंवा अनेकांना वाटत होतं की त्या व्यक्तीला तो मोक्का लागावा, ती वाल्मिक कराड, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे मोक्का किंवा मकोकाची अजून तरी कारवाई झालेली नाही. बाकी यातले जे आठ आरोपी आहेत, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, विष्णू चा दुसरा ती बाकीची ती सोनवणे बिनवणे आणि दोन चार जण आहेत बाकीची, त्या सगळ्यांवरती या ठिकाणी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु वाल्मिक कराड ह्या एका या सगळ्यांचा ज्याला आका म्हटलं गेलं, ज्यांच्या खंडणीपासून सगळा विषय चालत आला, त्यांना मात्र त्यांच्यावरती मात्र कुठल्याही प्रकारे मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केलेली नाही. त्यांची अजूनही पोलीस कोठडी चालू आहे आणि चौदा तारखेला ते यातून बाहेर पडतील. चौदा तारखेला जे काही न्यायालय जो काही निर्णय देईल त्याच्यानुसार वाल्मिक कराड किती दोषी आहेत किंवा वाल्मिक कराडांविषयी काय सत्य घटना आहेत त्या समोर यायला चालू होतील. तत्पूर्वी वाल्मिक कराडांच्या विषयी का मोक्का लावला नाही आणि बाकीच्यांना का मोक्का लावला आणि आता कृष्णा आंधळेचा मोक्का नक्की कुठला कुठे विस्कटलेला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट सांगायची म्हणजे अनेकांना प्रश्न पडतो की मोक्का म्हणजे काय असतो, मोक्का हा विषय काय आहे. तर महाराष्ट्र कंट्रोल ऑर्गनाइज क्राईम म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी संघटित गुन्हेगारी आहे किंवा ज्या टोळ्या आहेत, त्या ज्या सगळ्यात जास्त आपण अंडरवर्ल्ड म्हणतो, त्या पुण्यातच जास्त होत्या पहिल्यापासून. त्याच्यामुळं महाराष्ट्र ऑर्गनायझ जी ही जी गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीला कुठेतरी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अजून एक योगायोग असा आहे की ज्या बीड तालुक्यामधून, बीड जिल्ह्यामधून हे सगळं घडतंय, त्याच बीड जिल्ह्याचे नेते, भाजपचे तत्कालीन गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे गोपीनाथ मुंडे साहेब असताना त्यांच्याच कारकिर्दीत ह्या मोक्का कायद्याची तरतूद करण्यात आली. त्यांनी ते त्यांच्या विधेय विधेयक विधिमंडळात मांडलं, विधानसभेत ते मांडलं आणि ते सर्वानुमते त्या ठिकाणी सहमत सुद्धा झालेलं होतं. त्याच्यामुळे मोक्का कायदा हा त्यांच्याच कारकिर्दीत म्हणजे धन धनंजय मुंडेंच्या चुलते आणि गोपीनाथ मुंडेंचे सॉरी पंकजा मुंडेंचे वडील असे <clears throat> Gopinath मुंडेंच्याच गृह खातं त्यांच्याकडे असतानाच त्यांनी ही कंट्रोल कायदा आणला आणि आज त्यांच्या जिल्ह्यात ह्या अशा गोष्टी घडतायत, हे दुर्दैव आहे. पण आता या मोक्का अंतर्गत बाकीच्या आठही आठ आरोपींवरती हा कायदा लावण्यात आला, परंतु वाल्मिक कराड याच्यामधून वाचलेले आहेत. पण त्याच्या अगोदर आपण मोका का लावला जातो आणि मोक्याची मोका लावण्यापाठीमागच्या काय गोष्टी आहेत? तर मित्रांनो, मोका लावणं, मोका हा कायदा ज्या वेळेस या कायद्याखाली या गोष्टी सगळ्या करता येतात ना, म्हणजे पूर्णपणे जी प्रोसेस होत असते, एकतर ह्या कायद्यामध्ये असं तरतूद केलेली आहे की जो कोणी गुन्हेगार असेल, कारण हे कसे असतात, हे संघटित गुन्हेगार असतात, हे म्हणजे यांची एक केस नसते, एक आज झाली की दोन दिवसांनी दुसरं काहीतरी खबडब करणार, परत काहीतरी करत जाणार आणि या सगळ्या गोष्टींमध्ये हे अडकत जातात. म्हणून या लोकांना जामीनच मिळणार नाही आणि त्यांची केस तशीच चालू राहील. ही याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तरतूद केलेली आहे की यांना कुठल्याही प्रकारे जामिनावरती सोडता येणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची तरतूद ही मोक्का कायद्यातली. त्याच्यामुळे मोक्का कायद्याला हे आरोपी घाबरतात, कारण जर जामीनच नाही झाला तर हे काय करतील, यांना असंच आतमध्ये सडून जावं लागेल. त्याच्यामुळे मोक्का कायद्यामध्ये ही जामिना होत नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकीचे जे काही प्रॉब्लेम गुन्हे असतात साधे सरळ, त्या गुन्ह्यांसाठी पोलिसांना एक तीन महिन्यात चार्जशीट वगैरे सात म्हणजे हे करावं लागतं. ते ज्यांचे काय केलेले, कसा गुन्हा केलेला आहे, कुठे कशामुळे त्यांना आम्ही अटक केलेली, ते कुठे काय सापडले, ह्यासाठी तीन महिनेच पोलिसांकडे असतात, म्हणजे साधे सरळ गुन्हे. परंतु या मोक्का अंतर्गत कायद्यातील अशी तरतूद आहे की ह्या कायद्यातल्या लोकांना कमीत कमी न त्यांना सहा महिने त्या ठिकाणी दिले जातात. त्याच्यामुळे पोलिसांना याच्यामध्ये तपास व्यवस्थित करता येतो आणि ह्यांची पूर्णपणे कसून चौकशी करून तो मोक्का कायदा लागला की तो लागतोच, म्हणजे त्यातून कोणी सुटतच नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं पुढे जाऊन एक गोष्ट सांगायची झाली तर मग प्रश्न हा पडतो की वाल्मिक कराडांना का मोका लावला नाही, बाकी सगळ्या आठ आरोपींना तर लावला. वाल्मिक कराड ज्या गुन्ह्यात अटक आहेत तो आहे खंडणीचा गुन्हा, आणि खंडणीच्या गुन्ह्यात सुद्धा लागतो, मकोका खंडणीच्या गुन्ह्यात सुद्धा लावला जातो, परंतु त्यांची पूर्ण न्यायालयीन चौकशी जोपर्यंत होत नाही, सॉरी ही पोलीस चौकशी पूर्ण होत नाही, पूर्ण न्यायालयात काही गोष्टी घडत नाही, तोपर्यंत तो मकोका लागू शकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे बाकीचे सगळे आरोपी आहेत हे सगळे हत्येचे आरोपी आहेत, म्हणजे हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न असेल किंवा हत्या केलेली असेल, त्याच्यामुळे त्यांना तो मकोका लगेच लागलेला आहे. आणि वाल्मिक कराड मात्र यातून का सुटले, तर वाल्मिक कराडांना अजूनपर्यंत तरी हत्येच्या गुन्ह्यामध्ये सामील केलेलं नाही. विरोधका त्यांच्या विरोधकांचा खूप मोठा रेटा आहे की त्यांनाही त्याच्यामध्ये सह आरोपी करा आणि त्यांनाही त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊ द्या, परंतु अजून तरी कुठल्याही प्रकारे न्यायालयात अशी गोष्ट झालेली नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोप हे वाल्मिक कराड या मोक्का यात अडक न अडकण्याचं कारण म्हणजे त्यांनी अजून तरी त्यांची त्यांचा जो कायदा चालू आहे त्यांचा, सॉरी, त्यांची जी केस चाललेली आहे ती खंडणीची केस आहे आणि त्याच्यामध्ये अजून तरी कुठल्याही प्रकारे प्रोफेशन्स काय आलेले नाहीत की बाबा हे यांनीच केलेलं आहे. सो त्याच्यामुळे चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना या कुठल्याही मोक्याच्या का कायद्यात अजून तरी अडकवलं जात नाही. परंतु अनेक एक वेगळाच लोकांमध्ये समज आहे की बाकी सगळे अडकवलेत आणि वाल्मिक कराडांना मात्र सोडलंय किंवा त्यांना वाल्मिक कराड मात्र यातून सुटणार, असंही काय असू शकतं. शेवटी सगळे हे राजकारणी लोक आहेत, त्याच्यामुळे तुमची काय मतं आहेत, स्पष्ट मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.